काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मालवणमध्ये झालेलीच आहे. आपण मालवणला भेट देऊन आलेलो आहोत आणि मालवणची जी घटना आहे ती घटना अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. देशामध्ये अनेक हजारो पुतळे अनेक नेत्यांचे आहेत, पण पुतळा कोसळल्याचं हे प्रकरण हे पहिलंच आपल्याला पाहायला मिळालं. एक तर मी अमेरिकेमध्ये अनेक वेळेला गेलेलो आहे, न्यूयॉर्कला. त्या ठिकाणी समुद्रामध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, तो पूर्णपणे समुद्रामध्ये आहे, तरी सुद्धा तो स्टॅच्यू कधी कोसळलेला नाही. कन्याकुमारीमध्ये अनेक पुतळे आहेत आणि कन्याकुमारीला तीन समुद्र आहे. एक अरबी समुद्र आहे, बंगालचा उपसागर आहे आणि आपलं हिंदी महासागर आहे. असे तीन समुद्र त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी सुद्धा कधी पुतळे पडल्याची घटना नाही. आणि एखादं मोठं फार मोठं तुफान ज्यावेळेला येतं त्यावेळेला घरं एकदम उद्ध्वस्त होतात. अशा वेळेला एखादी घटना पुतळ्याची घडली तर आपण समजू शकतो. पण हवा जी आहे ती हवा त्या दिवशी जास्त होती, गोष्ट खरी आहे, पण एवढी हवा नव्हती की त्या हवेमुळं पुतळा पडेल. पुतळा पडलेला आहे याचं कारण हेच दिसतंय की पुतळा योग्य बनवला नाही, पुतळा योग्य व्यक्तीकडे बनवण्यासाठी देण्यात आला नाही.
आणि जरी तो पुतळा त्या नवीन कलाकारांनी बनवलेला असला तरी त्याचं जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन हे मजबूत उभं करण्यात आलेलं आहे आणि पुतळ्याचे जे नटबोल्ट असतात ते बरोबर लावण्यात आले नसावे आणि कच्च्या लोकांना हे काम लोकांनी केलेलं असल्यामुळं अशा पद्धतीची दुर्दैवी घटना घडलेली आहे. शिवाजी महाराज हे जसे आपले सर्वांचं दैवत असणारे अशा पद्धतीचे छत्रपती होते आणि त्यांच्याबद्दल महाराष्ट्राला तर आदर आहेच आहे, परंतु साऱ्या देशाला सुद्धा त्यांचा आदर आहे आणि सर्व राज्यातल्या शाळेच्या धड्यांमध्ये शिवाजी महाराजांचा उल्लेख आहे. त्यामुळे शिवाजी महाराजाला मानणारे लहान मुलापासून ते मोठ्या माणसांपर्यंत देशभरामध्ये लोक आहेत. देशाचा इतिहास जो आहे तो शिवाजी महाराजांच्या शिवाय पूर्ण होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मोगलांच्या बरोबर फार मोठा संघर्ष केलेला आहे. शिवाजी महाराज हे गनिमी काव्यानं लढले नसते. शिवाजी महाराज हे मोगलांच्या विरोधामध्ये ताकदीनं उभे राहिले नसते तर सगळा देश मोगलांनी पादाक्रांत केला असता. मोगल इथे दिल्लीपर्यंत आले आणि त्यामुळं शिवाजी महाराजांचा तो संघर्ष आहे. हा देशाला वाचवण्यासाठी, मराठी माणसाला तर वाचवण्यासाठी होताच होता, देशाला वाचवण्यासाठी होता. त्या शिवरायांचा पुतळा असा अशा पद्धतीनं पडावा खाली ही अत्यंत अपमानजनक अशा पद्धतीची घटना आहे. या प्रकरणाचे चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच्यासाठी चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. एका आरोपीला फक्त पोलिसांनी पकडलेला आहे. पोलिसांनी मात्र जो मुख्य आरोपी आहे बापट, ज्याने हा पुतळा बनवलेला आहे, तो नवोदित कलाकार आहे आणि त्याला एखादा छोटा पुतळा 4-5 फुटाचा 5-10 फुटाचा दिला तर समजू शकतो. एवढा मोठ्या पुतळ्याची ऑर्डरच त्याला द्यायला नको आणि अजूनही त्यांनी असे पुतळे बनवले नाहीत. आपल्याला राम सुतार सारखे कलाकार मोठे होते दिल्लीमध्ये, सारंग सारखे मोठे कलाकार अनेक पुतळे बनवणारे मुंबईमध्ये होते. अशा लोकांना बाजूला करून त्याला का ऑर्डर देण्यात आली समजत नाही. तर एकतर पुतळा पडण्याची पहिलीच घटना देशामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्या अगोदर बांगलादेशमध्ये पुतळे पाडल्याची घटना पण पाहिली, पुतळे पाडण्याची घटना पाहिली.
पुतळा अशा पद्धतीनं पडणं ही आणि शिवाजी महाराजांचा पुतळा अशा पद्धतीनं खाली कोसळणं ही बाब अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे. राज्य सरकारला याबद्दल पूर्णपणे याबद्दल आम्ही अत्यंत गंभीर आहोत. राज्य सरकारच्या वतीनं संपूर्ण आदेश चौकशीचे दिलेले आहे. त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे. जो मुख्य जो आर्टिस्ट आहे त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्यानंतर आता या प्रकरणासाठी मुख्यमंत्र्यांनी समिती नेमलेलीच आहे आणि दुसरा पुतळा कसा असावा यासाठी अधिकाऱ्यांची एक समिती नेमलेली आहे. परंतु माझी सूचना अशी आहे की एक समिती अशी बनवावी ज्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक आणि काही एक्सपर्ट लोक जे आहेत यांची एखादी समिती बनवावी आणि त्यांनी सुद्धा यामध्ये आपलं ओपिनियन द्यावं, त्यांनी सल्ला द्यावा आणि हा पुतळा कसा असावा, त्याचं मॉडेल कसं असावं, तो पुतळा किती फुटाचा असावा, तो कुणाला कामाला देण्यात यावा, या सगळ्या बाबींच्या सूचना करण्यासाठी एक एक्सपर्ट लोक, सत्ताधारी आणि विरोधक अशा लोकांची एखादी समिती बनवावी अशी माझी सूचना आहे आणि त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे. अशी एखादी समिती असेल तर सगळ्यांच्या सहकार्याने मला वाटतं हा पुतळा चांगला उभा राहू शकेल. नेव्हीने हा पुतळा उभा केला होता ही गोष्ट खरी आहे. नेव्हीच्या अधिकाऱ्यांशी मी बोलणार आहे आणि नेव्हीच्या अधिकाऱ्यांना त्यामध्ये घ्यावं आणि नंतर अशी घटना घडणार नाही याची खबरदारी पूर्णपणे घेणं अत्यंत आवश्यक आहे. या पुतळ्याचा अनुभव तर आता आपल्याला असा आलेला आहे की पुतळा आता पडलेला आहे, परंतु पुतळा कोणाला बनवायला द्यायचा, कसं ते सगळं ऑब्झर्वेशन त्याचं कसं ठेवायचं, इकडं सुद्धा सरकारच्या वतीनं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे आणि अधिकाऱ्यांनी या संबंधामध्ये काम सुधारपणा करू नये. आणि आता पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे असं ते म्हणतात, पुतळ्यामध्ये कसा तो भ्रष्टाचार होणार आहे? शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचाराचा विषय अजिबात नाही आहे. विरोधकांकडून मात्र आरोप केले जात आहेत की भ्रष्टाचारासाठी असं झालेलं आहे. की विरोधक हे सुद्धा एकेकाळी अनेक वर्षे सत्तेत होते आणि त्यांनाही त्याचा अनुभव आहे आणि अनुभवातून चाललेल्या लोकांनी असे खोटे नाटे आरोप करणे योग्य नाही आहे.
झालेली घटना दुर्दैवी आहे. अशी घटना घडू नये. शिवरायांसारख्या एका महामानवाचा अपमान होणं ही आमच्यासाठी सर्वांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. परंतु याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये. जोडे मारो आंदोलन अशा पद्धतीचं करणं हे योग्य नाही आहे. मला वाटतं की अशा घटना घडू नये. पण घडलेले आहेत त्याला उत्तर म्हणजे त्या ज्याच्या चुका झालेल्या आहेत त्यांना कठोर शिक्षा होणं ही त्याच्यामधली अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि पोलिसांनी थोडंसं ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे. पोलिसांनी एक आरोपी पकडलेला आहे, मुख्य आरोपी आहे जो आर्टिस्ट आहे त्याला अद्याप पकडण्यात आलेलं नाही. त्या घरावर पोलीस ठेवलेले आहेत पण तो घरातच नाही, तिथं पोलीस कोण काय उपयोग आहे? पोलीस ठेवा तिथं, पण तो काय येणार नाही, तो कुठं बाहेर लपलेला आहे. हे लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे. आणि मुंबईचे पोलीस हे सगळ्या जगामधले अत्यंत प्रसिद्ध पोलीस आहेत, त्यामुळं चांगल्या अधिकाऱ्याकडे चौकशी द्यावी आणि लवकरात लवकर त्या आरोपीला पकडलं पाहिजे. चौकशी समितीचा जो अहवाल येईल त्याप्रमाणे जे याला जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे.
साहेब, आपले मालवणमध्ये.
ते जे कार्यकर्ते आहेत मी त्यांना तर सांगितलं की आता रमाकांत जाधव अनेक वर्षापासून काम करतात, तुम्ही शिक्षक आहात, त्यांनी आपला जो नंतरचा वेळ आहे त्यांनी पक्षासाठी दिला पाहिजे. एकेकाळी ज्यावेळेला मी महाराष्ट्रात सक्रिय होतो त्यावेळेला सगळ्या तालुक्यामध्ये गावागावामध्ये आमच्या शाखा होत्या आणि काही लोक आमचे जिल्हा परिषदेला पंचायत समितीला निवडून आले. अलीकडे दिसतंय की पक्ष जसा असायला पाहिजे तशी ताकद दिसत नाही आणि दलित बौद्धांचंही जे पर्सेंटेज आहे या भागामध्ये ते कमी आहे. पक्ष वाढवायचा असेल तर बाकीच्या समाजाला, कुणबी समाज, मराठा समाज, अल्पसंख्याक समाज या समाजाला पक्षामध्ये आणावं लागेल. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की आमचा पक्ष फक्त दलित आणि बौद्धांचा पक्ष नाही. बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या, या देशाच्या संविधानाचा आदर करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जो भारतीय आहे त्याला प्रत्येकाला आपल्या पक्षात येण्याचा अधिकार आहे. आणि आज या पक्षामध्ये आम्ही मराठा आघाडी केलेली आहे, ओबीसी आघाडी केलेली आहे, अल्पसंख्याक आघाडी आहे, युवा आघाडी आहे, महिला आघाडी आहे, व्यापार आघाडी आहे, उद्योग आघाडी आहे, अशा अनेक आघाडी आपण पक्षामध्ये स्थापन केलेली आहे. देशाच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये पक्ष जाऊन पोहोचलेला आहे. अंदमान निकोबारमध्ये आपला पक्ष आहे, लक्षद्वीपमध्ये आपल्या पक्षाची स्थापना होणार आहे, नागालँडमध्ये आपल्या पक्षात 2 आमदार निवडून आलेले आहेत, तिथं आपला पक्ष रिकग्नाइज झालेला आहे. मणिपूरमध्ये आपल्या पक्षाच्या एका लोकसभेच्या उमेदवाराला 17% मतं मिळालेली आहे, तिथं आमचा पक्ष रिकग्नाइज आहे. आता महाराष्ट्रामध्ये जर पक्षाला रेकग्नायझेशन मिळवायचं असेल तर एकतर 2 जागा आमच्या लोकसभेला निवडून आल्या पाहिजे.
लोकसभेला 2 जागा निवडून याव्यात यासाठी मी 2 जागांची मागणी केली होती, पण आमच्या महायुतीच्या नेत्यांनी रिपब्लिकन पक्षाकडे दुर्लक्ष केलं. मी स्वतः शिर्डीमध्ये उभा राहण्यासाठी इच्छुक होतो, पण त्या ठिकाणी मलाही संधी दिली नाही. माझी राज्यसभा शिर्डीपर्यंत आहे गोष्ट खरी आहे. मी तसा लोकसभेचा माणूस आहे, 3 वेळा लोकसभेत होतो. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी त्याचा विचार जसा करायला पाहिजे होता गंभीरपणे, तो केला नाही. त्यामुळे शिर्डीची जागा हरली आणि नगरची जागा हरली. आमच्या समाजामध्ये थोडासा एक नाराजीचा सूर होता की बाबा आपल्या नेत्याला तिकीट मिळत नाही आहे. लोकसभेमध्ये मी NDA सोबत आहे, महायुतीसोबत आहे. माझ्यासारख्या पक्षाला 1-2 जागा द्यायला काही हरकत नव्हत्या. जर 2 जागा मिळाल्या असत्या, त्या निवडून आल्या असत्या, माझा पक्ष महाराष्ट्रामध्ये रेकग्नाइज झाला असता. आता सिंधुदुर्गमध्ये कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं म्हणून मी लक्ष देणार आहे. दौरे माझे ऑल इंडियामध्ये असल्यामुळं आमचं सेशन हे वर्षातून 4 वेळेला असतं, बाकीच्या मिटिंग असतात आणि बाकीच्या राज्यात माझे दौरे असल्यामुळं थोडंसं सिंधुदुर्गकडे मलाही जास्त वेळ आला नाही. त्यामुळे लवकरच एखादा मेळावा सिंधुदुर्गमध्ये निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीनंतर घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पक्षाला थोडंसं वाढण्यासाठी इतर सत्ता दिली पाहिजे. आजच मी दीपक केसरकरांना गेलो आहे आणि रिपब्लिकन पक्षाला थोडंसं या ठिकाणी सत्तेमध्ये सहभाग मिळाला पाहिजे, काही कमिटी आहे त्यावेळेस मिळाला पाहिजे. जिल्ह्यामध्ये पक्ष वाढावा यासाठी आमचा प्रयत्न आहे, त्याला आम्ही काय आम्हाला काही.